रात्री इथं जेवायला आल्यानंतर भक्त निवासमध्ये. हे बघा पार्किंगचे.
चालू आहे सुनाचं.
हे बघा किती पार्किंग आहे फुल. एवढं असताना पण हे बघा फुल पार्किंग आहे, फुल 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 पार्किंग आहे. अशा 5-7 लाईनी गच्च भरलेल्या आहेत. हे बघा ही भक्त निवास 5 जिथे आम्ही थांबलेलो आहेत आणि हा प्रसादालय. आमची चौथ्या ह्याच्यावर आहे रूम. फार गरम होते फार. 70 रुपयाच्या कुपनमध्ये हे अशा प्रकारचं जेवण आहे. लाईनमध्ये थांबून घ्यावं लागतं. ज्यांना उपवास आहे त्यांना खिचडी पण भेटेल. 18 रुपयाला खिचडी. एवढी क्वांटिटी आहे, सफिशियंट आहे. माझा झालेला आहे नाश्ता. बघा कुपन घेऊन इकडं असं कुपन पद्धतीनं इथं वाटला जातो. इथं कुपन दाखवायचं, मग हे पोहा उपमा तुमच्या ऑर्डरपणे देतात. हे बघा अशा डिश ठेवतात. अतिशय सुंदर व्यवस्था आहे. इथं प्लेट घ्यायच्या तुमचं काय असेल ते. त्यानंतर बघा हे स्पून ठेवलेले असतात, हे स्पून घ्यायचे. खूप छान व्यवस्था आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला इथं आहे. नाश्त्याला हॉलमध्ये कुपन काढून आलो. मी एकटीच उठले होते सकाळी, त्याच्यामुळं मग मी येईपर्यंत संपलं होतं. इडली सांबर, वडा सांबर शिल्लक होता, पोहा, उपमा, चहा, कॉफी. मी एक एक घेतलं पण कॉफी पण संपली होती. छान होतं. 10 रुपयाला पोहे, 18 रुपयाला उपमा, 10 रुपयाला चहा, 10 रुपयाला कॉफी. क्वालिटी चांगली होती पण क्वांटिटी कमी होती, म्हणून मी एक पोहा आणि एक उपमा घेतला आणि सकाळी बीपीच्या शुगरच्या गोळ्या खाऊन घेतल्या. हे बघा श्री गजानन महाराजाचं भक्त निवास क्रमांक 4. हा मंदिराला जायचा मार्ग, आम्ही जाऊन आलेलो आहोत. हे भक्त निवास 3, हा भक्त निवास 6 आणि आम्ही थांबलेलं भक्त निवास 5 पुढं, हा समोरचं.
हे बघा, आनंद विहारकडे जाण्यासाठी ही फ्रीची बस लागलेली आहे. समोरचं भक्त निवास 5 आहे. आम्ही कुपन सर्व्हिसनंच जेवण केलं. गर्दीत जाण्याच्या फंद्यात पडलो नाही, खूप गर्दी आहे सुट्ट्या लगातार आल्यामुळं. आणि आता हे बघा, ते प्रसादालय आहे. ही आम्ही या याच्यामध्ये थांबलेलो आहेत. ही लाईन लागलेली आहे बससाठी फ्रीची विसाव्याला जाण्यासाठी. ज्यांना इथं रूम भेटलेल्या नाहीत, हे मंदिराच्या जवळ आहे. आम्ही एकदम मंदिराच्या जवळच्या भक्तनिवासमध्ये आहोत. केवढी गच्च भरलेली आहे बस पहा. हे बघा, हे कॉट आहे, सेम हा पण कॉट आहे एक. बरं, ही आपली स्लॅबची गच्ची आहे ना, तशी गच्ची आहे ही, मोठी गच्ची. आणि ह्याला टाकलंय लाकूड. आणि हे बघा, हे पहा आता हे कसं तयार केलं. हे बघा, हे बघा, हे कसं आहे, हे लाकूड आहे. लईच फिट आहेत बघा, छान आहे इथं कॉट, मस्त आहे इथं. त्याला 50 वर्ष तर काय होणार नाही बघा या कॉटला. आणि हे बघा, ही गादी आम्ही काढली मुद्दामून, आता याच्यावर टाकायची. चला टाकून घेऊ. बघा, हे पिण्याचं पाणी आहे. अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे. याच्यामध्ये आहे असं पाणी. बघा, हे इकडून पण लिहिलंय पिण्याचे पाणी, RO water. याच्यामध्ये आहेत डस्टबिन प्रत्येकाच्या पुढं. बघा, प्रत्येकाच्या रूम सगळ्या बेडशीट वगैरे सगळं इथं मस्तपैकी याच्यात ठेवलेलं. ही ट्रॉली आहे, हलवता येते. हे बघा, जवळपास एका रोसाठी एक मोठं अग्निविझवायचं पण आहे हे.
फोनची सुविधा आहे. आमची 478 रूम आहे. हे बघा, सूचना, अभिप्राय, मोबाईल, एकदम छान. आमची रूम आहे. रूममध्ये एंट्री केल्या केल्या बघा मस्तपैकी तुम्ही सगळं पूर्ण रूमची लाईट बंद करून हे कार्ड काढलं की पूर्ण रूमची लाईट बंद होते. फॅन आहेत दोन रूममध्ये, गुड नाईट आहे, मोबाईल चार्जचे बटन, मोबाईल आहे. त्याच्यानंतर हे बघा, चप्पल आणि शूज ठेवण्यासाठी हे सनमाईक म्हणजे हे कसली फरशी आहे, एकदम फरशीचं केलेलं आहे हे. इथं पण बसायला कट्टा आहे. छानपैकी एका ड्रेसिंग टेबल आहे, याला लाईट आहे, बल्ब आहे. स्टूल आहे. तुम्ही इथं मोबाईल चार्जिंग लावू शकता. इथं उदबत्ती स्टँड आहे. त्याच्यानंतर पण इथं फरशीचंच आहे, संगमरवरीच आहे बहुतेक हे फरशी. त्याच्यानंतर इथं पण आहे, बेलचं बटन आहे बाहेर, इथं पण बेलचं बटन आहे. त्यानंतर इथं दोन बेडच्या मध्ये दोन ग्लास आणि पाण्याचा जार आहे, थर्मास आहे. आतून पण स्वच्छ थंड पाणी आरोचं. मध्ये पण संगमरवरीच आहे. हा एक सिंगलचा कॉट आहे. हे छानपैकी सोफा सेट आहे, टिपॉय आहे. त्यानंतर पांघरून, उशा सगळं आहे. थोडा पसारा झालेला आहे आमचा. इथं पण संगमरवरीचंच आहे. कपाट आहे खालती वरती बॅग ठेवायला. कूलर आहे, डेझर्टच आहे. ॲटोमॅटिक पाणी सिस्टीम आहे. ॲटोमॅटिक कॉक चालू केले की पाणी जातं. इथं पण ड्रेसिंग आरसा आहे, परत ब्रश करण्याला आहे, हँडवॉशला आहे. ही गॅलरी आहे कूलरची. खूप सुंदर अशी रूम आहे. टॉयलेट बाथरूम आहे हे कुमोड सहित. घेऊ बरं शूटिंग, घे ना शूटिंग. शूटिंग चौकट फिरव रे आकाश, चौकट फिरव.